कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे या अत्यंत छोट्याशा अशा गावामध्ये बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे यांनी अत्यंत मेहनतीवर त्यांनी ठरवलं की आपल्याला जिद्द आणि चिकाटी या जोरावर मोठा अधिकारी व्हायचं आहे. परिस्थिती बेताचीच, शेळ्या मेंढ्या हा वडिलांचा वडिलोपार्जित हा व्यवसाय, त्याही व्यवसायामध्ये त्यांना काही कमी वाटलं नाही. पण हे सगळं करत असताना, माळ रानावर फिरत असताना, माळ रानावर काटे कुपाटे तुडवत असताना हे विदारक दृश्य, हे चित्र ते पाहत होते. ऊन वारा याच्याशी संघर्ष करणारे आपले आई वडील हे ते उघड्या डोळ्यांनी पाहत होते. आणि त्यांनी ठरवलं एक चांगला मोठा अधिकारी व्हायचं आहे आणि एक आपल्या आईवडिलांचं गावाचं नाव करायचं आहे. यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला मोठं यश आलं. आज हा बिरू खरंच बिरोबा झाला आहे आणि आपल्या गावाचं, आईवडिलांचं नाव यांनी कमावलं. हा इतिहास निर्माण करण्याचं काम त्यांनी स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर केलंय, अभ्यासाच्या जोरावर केलंय, मेहनतीच्या बळावर केलंय आणि त्यांनी दाखवून दिलंय सर्वांना की तुमच्याकडे पैसा दुसरं काही असो नसो, परंतु जिद्द असेल तर आपण यशस्वी होतोच.
अरे वा, छान. हा हा
आणि संध्याकाळी तासभर कन्या अभ्यास करत होतो.
हा हा हा
दहावी पत्र शिवराजला होता.
हा
दहावी झाल्यास पुढे तो बाहेर गेला.
हा हा तुम्ही ग्रामस्थ सर्व या बघा, शालेय विद्यार्थिनी देखील या ठिकाणी वाट पाहत आहेत, कारण यांच्यासाठी एक वेगळा आदर्श बिरुदेवानं निर्माण केला आहे.
ग्राम.
सर्व समाजासाठी आदर्श निर्माण केला आहे, गावासाठी आदर्श निर्माण केला आहे, तालुक्यासाठी आदर्श निर्माण केला आहे आणि महाराष्ट्राचा तो यूथ आयकॉन झालेला आहे, महाराष्ट्राचा आयकॉन झालेला आहे. आणि बघा हे कशा पद्धतीनं बिरुदेवाच्या आगमनाकडे सर्व मायमाऊल्यांचे डोळे लागले आहेत. या आपल्या माऊलीनं आरती केलेली आहे बिरुदेवासाठी. केव्हापासून वाट पाहताय तुम्ही बिरोबाची?
तासभर झाले की हो, एक तास.
तासभर झालं. हा, उन्हात उभारलाय.
होय.
हा हा आरती करून आणलेली आहे. काय भावना आहेत बिरुदेवाबद्दल? काय काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं चांगलं वाटतंय की हो.
चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतंय हो.
हा,
आनंद वाटतो, आनंद वाटतो, आनंद वाटतो.
आनंद वाटला. हा बघा, सगळं गाव नटलेलं आहे, गाव सजलेलं आहे. हा, या माऊलीने देखील आपल्या हातामध्ये फुलं घेतले आहेत, तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. पाणी म्हणजे पायावरती घालून बिरुदेवाचं स्वागत करायचं त्यांनी ठरवलं आहे. मामा, तुमचं नाव काय?
माझं वसंत सदाशिव ढेरे.
वसंत सदाशिव ढेरे साहेब यांच्या हातामध्ये देखील हा पुष्पहार या ठिकाणी पाहायला मिळतोय. केव्हापासून वाट पाहताय तुम्ही?
एक तास झाला आम्ही आमच्या बायका वगैरे सगळ्या the- the- वाट बघतोय.
हा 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 आज खूप आनंदाचा दिवस आहे.
आनंद आनंद म्हणजे एक
हा, एखादी आठवण सांगता येईल बिरुदेवाची?
बिरुदेवाची आठवण म्हणजे काय, म, बिरुदेव असा होता की सा- त्याला असं हे स्वप्नात सुद्धा वाटलं नसणार आहे आम्हाला.
हा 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 हा
म्हणजे बिरुदेव असा होईल असं एक मेंढर मेंढर असं रानातच हो.
मेंढरात एवढं त्यानं एक कष्ट केलंय म्हटल्यावर त्याचं त्याला फळ मिळालं हो.
हा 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 फळ मिळालं.
फळ मिळालं, वय वय.
हा, आदर्श निर्माण केला.
आदर्श निर्माण झाला, होय.
हा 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 कष्टाशिवाय काय मिळतंय का मावशी?
कष्टाशिवाय फळ मिळत नाही.
हा, सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे, बरोबर आहे. हा, तर डोळ्यामध्ये आनंदाश्रू आहेत, हातामध्ये आरती आहे आणि या सगळ्या माय माऊल्या ज्या आहेत त्या आपल्या लाडक्या बिरुदेवाची वाट पाहत आहेत.
कष्टाशिवाय फळ नाही. होय होय.
ग्रामस्थांचं नाव रोशन केलेलं आहे, आपल्या तालुक्याचं नाव रोशन केलेलं आहे, आपल्या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्यामुळे एक वेगळा आनंद, एक विलक्षण अभिमान त्या सर्वांच्या चेहऱ्यामध्ये या ठिकाणी दिसून येतोय. पोलीस बंदोबस्तासाठी ही गाडी या ठिकाणी आलेली आहे. हो का, सगळ्यांचे डोळे जे आहेत ते अशा पद्धतीनं बिरुदेवाच्या आगमनाकडं लागले आहेत. यमगेकडे येणाऱ्या सर्वच रस्त्यावरती अशा पद्धतीनं भली मोठी गर्दी दिसून येते. विशेष म्हणजे मी कोल्हापुरातून निघालो, कोल्हापूरमधून कागल आलो आणि कागलपासून तुम्हाला सांगतो अगदी आदमापूर याच मार्गावरती आहे आणि आदमापूरला येईस तोपर्यंत मी बघत होतो रस्त्याच्या दुतर्फा बिरुदेवाचं स्वागत करणारी मोठमोठे होर्डिंग्स, मोठमोठे बॅनर्स या ठिकाणी लागलेले आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये बुके आहे आणि सर्वजण बिरुदेवाची वाट पाहतायत. बघा, हे सगळे ग्रामस्थ बांधवांनो, असं म्हटलंय की गाव करेल ते राव करेल काय, आणि ग्रामस्थांचा पाठिंबा मिळायला देखील फार मोठं भाग्य लागतं. ग्रामस्थ अशा पद्धतीनं बिरुदेवाच्या पाठीशी आहेत आणि हा सगळ्यात मोठा सत्कार आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ग्रामस्थांच्याकडून केला जाणारा सत्कार हाच सर्वात मोठा सत्कार असतो. जरा होर्डिंग्स काय काय लागले आहेत ते आपण बघूया. फटाक्याची माळ घेऊन आपला एक बांधव या ठिकाणी उभा आहे. हो का, फटाक्याची माळ. दादा, नाव काय तुमचं?
श्रावण ढेरे.
श्रावण ढेरे साहेब. आणि याच्या हातामध्ये हे फटाक्याची माळ पेटवण्यासाठी. तुमचं नाव?
सचिन शिंदे.
हा, सचिन.